डॉ. मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. ट्विट करत त्यांनी आपल्या राजीनाम्याची माहिती दिली. काँग्रेस पक्षात देवरा यांचं मोठं नाव आहे. देवरा कुटुंबियांचा काँग्रेस पक्षासोबत मागचे 55 वर्षे स्नेह राहिला. पण आज मिलिंद देवरा यांनी 5 दशक जुन्या या नात्याला पूर्णविराम दिला. काँग्रेसला रामराम केल्यानंतर मिलिंद देवरा यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी एका वाक्यात देवरा यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. मी विकासाच्या मार्गावर जात आहे, असं मिलिंद देवरा म्हणाले. मिलिंद देवरा यांनी सिद्धिविनायक मंदिरात जात दर्शन घेतलं. दुपारी 2 वाजता मिलिंद देवरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करतील. दक्षिण मुंबईत होल्ड असणारे वरिष्ठ नेते मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे.